आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Council and Welfare Association Pune Maharashtra राज्याची राज्यस्तरीय प्रमाणित लेखापरीक्षक अधिवेशन आणि कार्यशाळा संपन्न. Auditors Council and Welfare Association तिसरे प्रमाणित लेखापरीक्षक राज्यस्तरीय अधिवेशन आणि कार्यशाळा तपोवन पंचवटी नाशिक येथे संपन्न. यावेळी सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांचा असोसिएशनच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या 2 दिवसीय असलेल्या अधिवेशनात शासकीय, नियम शासकीय स्तरातील अधिकाऱ्यांच्या वतीनं मार्गदर्शन आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी स्वामीनारायण ट्रस्टचे महंत आणि शासन स्तरावरील अधिकारी उपस्थित होते. सह अधिवेशनात आलेल्या सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांचे विभागीय अध्यक्ष रामदास शिर्के, उपाध्यक्ष आबासाहेब देशमुख, सचिव ॲडव्होकेट उमेश देवकर, सहसचिव दत्तात्रय पवार, खजिनदार संदीप नगरकर, विश्वस्तांमध्ये बाळासाहेब सानप, श्रीकांत चौगुले, जयंत संजय घोलप. प्रमाणित लेखापरीक्षक राज्यस्तरीय अधिवेशन आणि कार्यशाळासाठी अधिवेशन नियोजन समिती नाशिक जिल्ह्याचे विभागीय अध्यक्ष हेमंत काळे, जिल्हाध्यक्ष सुदाम निकम, उपाध्यक्ष दीपक पासलकर, सचिव धनंजय शेळके, खजिनदार मुकेश कोठावदे आणि सर्व विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि सर्व जिल्हा प्रतिनिधी, सर्व सभासद, सहयोगी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य या सर्वांचं सहकार्य लाभलं.
करू शकते, पण at least once in the month, महिन्यामध्ये एकदा त्यांना भेटणंच आहे किंवा ती मिटिंग घेणंच आहे. मग ती मिटिंग घेताना त्या मिटिंगमध्ये अजेंडा 3 दिवसाचा गेलेला आहे का, त्याच्यामध्ये कोणते सब्जेक्ट आहेत, मागच्या इतिवृत्त मंजूर आहे किंवा मागच्या खर्चास मंजुरी दिली आहे का, खर्चामध्ये पुन्हा कमिटी मिटिंगमध्ये तुम्हाला एखादा खर्च त्या कमिटीचं लिमिटेशन्स काय आहे, 1 ते 25. मग बायलॉजमध्ये 157मध्ये प्रोव्हिजन आहे की कोणत्या स्ट्रेंथ ऑफ मेंबरमध्ये किती रिपेअर्स अँड मेंटेनन्सवरती किती खर्च करू शकते एखादी समिती. तर त्या समितीमध्ये 1 ते 25 मेंबर, 25 मेंबरपासून 25 लाखापर्यंत खर्च करू शकते किंवा 51 मेंबर, 50 मेंबरपर्यंत असेल तर ती 50 लाखापर्यंत, 50,000 हजारापर्यंत खर्च करू शकते किंवा पण 51च्या पुढे असेल तर 1 लाखापर्यंत खर्च करू शकते. हा जो जनरल त्यांचा कमिटीचा लिमिट आहे. मग ते
नमस्कार. आज आपल्या नाशिक महानगरला एक मोठ्या प्रमाणात एक अचिव्हमेंट आहे. खूप मोठं भाग्य लाभलेलं आहे की Auditor Council and Welfare Association Maharashtra राज्य या संस्थेचे सहकार संदर्भातल्या ज्ञानाचं आज हा महाकुंभ म्हणू किंवा अमृतकुंभ आहे. या अमृतकुंभामधनं आज सहकारामध्ये काम करणारे आमच्या लेखापरीक्षकांना मोठ्या प्रमाणात ज्ञानदानाचे काम इथे झालेले आहे. ज्ञानयज्ञ आज चालू झालेला आहे, सुरू झालेला आहे. तो उद्यालाही त्याच्या पूर्ण होणार आहे आणि या ज्ञानयज्ञामध्ये बऱ्याच लेखापरीक्षकांना मोठ्या प्रमाणात ज्ञान सहकारासंदर्भातलं मिळणार आहे. आणि आज आता असा योगायोग आलेला आहे की आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष असल्याकारणाने ह्या घेण्यात आलेल्या, नाशिकमध्ये घेण्यात आलेल्या या यज्ञकुंभाला, ज्ञानकुंभाला फार महत्त्व आहे. आणि मला वाटतं याच्यातनं जे लेखापरीक्षक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन, शिक्षण घेऊन, प्रशिक्षण घेऊन पुढे जातील, तर ते नक्कीच सहकाराला वाढीसाठी आणि सहकाराचं चांगल्यात चांगलं भवितव्य पुढचं नक्कीच यशस्वी होईल असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. Auditor Council and Welfare Association Pune, Maharashtra राज्य या संस्थेच्या वतीने दिनांक 28 फेब्रुवारी 2025 आणि 1 मार्च 2025 रोजी लेखापरीक्षकांचं अधिवेशन आयोजित केलेले आहे. त्याचमध्ये आजचा पहिला दिवस. या अधिवेशनामध्ये मान्य या उद्घाटन या क्षेत्रातले माननीय एस. बी. पाटील साहेब हे उपायुक्त सहकार खातं हे होते. त्यांनीही सुद्धा त्यांनी या सत्राचं उद्घाटन केलं आणि असे एक शुभ आशीर्वाद दिले. लेखापरीक्षण किती महत्त्वाचं आहे सहकार संस्थांच्या लाईफमध्ये, त्याचंही माहिती त्यांनी दिली. त्यानंतर लेखापरीक्षण विभागाचे प्रमुख माननीय राजेश जाधवर साहेब हे उप विभा स सहनि सहनिबंधक असून यांच्याकडे लेखापरीक्षण विभागाचा अतिरिक्त निबंधक म्हणून त्यांच्याकडे चार्ज आहे. यामध्ये त्यांनीही लेखापरीक्षकांनी लेखापरीक्षण करताना काय काळजी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन केलं, त्याच्या जबाबदाऱ्या काय सांगितलं, उदाहरणासह त्यांनी पटवून दिलं. आणि अशा प्रकारे त्या मा क कार्यक्रमानंतर ह्या विविध कार्यकारी सहकारी संस्था आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचं ई पॅक्स म्हणून सॉफ्टवेअर आलेलं आहे आणि त्याचं ऑडिट ई ऑडिटिंग म्हणून आलेले आहे. म्हणजे संपूर्ण लेखापरीक्षण यापुढे संगणकीय पद्धतीनं होणार आहे आणि त्यामधचं मार्गदर्शन या लेखापरीक्षण विभागाचे बाळासाहेब बडाख साहेब, विशेष लेखापरीक्षक पुणे यांनी केलं. त्यामध्ये त्यांनी कशी लेखापरीक्षण तपासणी करायची, त्यानंतर त्याचं ऑडिट कसं करायचं याबद्दल सविस्तर वेबिनारच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं, फिजिकल केलं. त्यानंतर माननीय डोकेसाहेब, दत्तात्रय डोकेसाहेब जे विशेष लेखापरीक्षक आहे पुणे येथील, त्यांनीसुद्धा प्रॅक्टिकल लेखापरीक्षण कशा पद्धतीने करायचं, त्याचं सॉफ्टवेअर, त्याचं लेखापरीक्षण प्रणाली याचं मार्गदर्शन केलं. आणि ह्या नंतर ह्या सत्रामध्ये आजच्या दिवसामध्ये माननीय अमोल गावडे हे जे लेखापरीक्षक आहे, त्यांनी गृहनिर्माण संस्थांचं लेखापरीक्षण कसं करायचं, निवडणुका कशा घ्यायच्या याबद्दल अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. त्यानंतर लेखापरीक्षक रुपाली घोलप मॅडम यांनी ताणतणाव या विषयावर आणि योगा या विषयामध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून लेखापरीक्षकाला जो ताणतणाव येतो त्या तणावापासून कसं निष्कासित व्हायचं, तर याबद्दलही त्यांनी मार्गदर्शन केलं. अशा प्रकारे आजचा दिवस अतिशय सुंदर सुंदर पद्धतीने लेखापरीक्षकांना मार्गदर्शन करण्याचा ठरला आणि इतिहासामध्ये नाशिक शहरामध्ये आणि ह्या ठिकाणी हा जो कार्यक्रम होत आहे, ह्या कार्यक्रमाचं अतिशय महत्त्व या दृष्टीने होत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.